नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक आली एक हजार क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा सात हजार तीनशे सत्तर रुपये जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड आवक आली आहे सव्वीस क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती.